दुर्गा शक्ती इव्हेंट व मॅनेजमेंट यांच्या वतीने गौरी गणपती सणानिमित्त भव्य प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे.
दुर्गा शक्ती इव्हेंट व मॅनेजमेंट आयोजित गौरी गणपती सणानिमित्त भव्य प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या भव्य प्रदर्शनाचं उद्घाटन दिनांक 17 ऑगस्ट रविवार रोजी माजी नगरसेविका संगीता जाधव, डॉक्टर कीर्ती गोळवणकर, सुप्रिया जाधव या मान्यवरांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. या प्रदर्शनात गौरी गणपती डेकोरेशन, पारंपरिक ड्रेस व ज्वेलरी आणि men's for dandiya, jewellery, nail art, फराळ पॅकेज, फूड लाईव्ह, फूड काउंटर, उपासाचे खास मेनू आणि याच सोबत मोफत आरोग्य सेवा, हेल्थ चेकअप, बीपी, शुगर आदींचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनात साधारणतः 35 स्टॉल्स उपलब्ध करण्यात आले आहेत. या स्टॉलची वेळ सकाळी 10 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत आहे. या प्रदर्शनामध्ये ग्राहकांना खास ऑफर देण्यात आली आहे. प्रवेश मोफत असून खरेदीवर 10 ते 50% डिस्काउंट देण्यात येणार आहे. हा स्टॉल दिनांक 17, 18 आणि 19 ऑगस्ट 2025 पर्यंत निर्मल कुमार फडकुले सभागृह संकुल, सिद्धेश्वर मंदिर जवळ इथं आयोजित करण्यात आला आहे. दरम्यान प्रमुख पाहुण्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज दुर्गा शक्ती इव्हेंटच्या माध्यमातून अतिशय सुंदर असं एक्झिबिशन लागलेलं आहे फडकुले सभागृहाच्या तिथे. तर 3 दिवसाचं हे एक्झिबिशन आहे, 17, 18, 19. तर जास्तीत जास्त महिलांनी इथं यावं, कारण गौरी गणपती आलेले आहेत, सणावाराचे दिवस आहेत, त्याच्यात आपल्याला आयतं मटेरियल अतिशय सुंदर सुबक पद्धतीनं इथं मॅनेज केलेलं आहे.
शक्ती इव्हेंट आणि मॅनेजमेंटच्या सोनाली आणि अंजलीताईंना माझ्या खूप खूप शुभेच्छा. हे 3 दिवसाचं इव्हेंट आहे, 17, 18 आणि 19 ऑगस्ट. आणि आपण सर्वांनी या इव्हेंटला नक्की भेट द्या. कपड्यापासून, खाद्यपदार्थापासून सजावटीचे सर्व साहित्य तुम्हाला एका छताखाली मिळून जाईल इथे.
इथे फडकुले सभागृहाला दुर्गाशक्ती इव्हेंटतर्फे एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे. हे एक्झिबिशन 3 दिवसाचं आहे, तर सगळ्यांनी इथं तुम्हाला वन स्टॉप सोल्युशन किंवा वन स्टॉप शॉपिंग करायला मिळणार आहे. असे भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटीज असलेले स्टॉल्स इथं उपलब्ध आहेत तुम्हाला बघायला, तर तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या.
आणि याचबरोबर कार्यक्रमाचे आयोजक सोनाली शास्त्री, अंजली चव्हाण यांनी स्टॉल्सला भेट देण्याचं नागरिकांना आवाहन केलं.
आज जे आमच्या स्टॉलची सुरुवात झालेली आहे ती खूप व्यवस्थित झालेली आहे आणि इथं वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत, जेणेकरून गौरी गणपतीचा आरास असू दे किंवा ड्रेसेस असू दे, साडीज असू दे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आम्ही एक वेगळा इथं उपक्रम राबवलेला आहे, तो म्हणजे फॅमिली प्लॅनिंग असोसिएशनचे जे स्टाफ आहेत ते त्यांना इथं आपण ऑर्गनाईज केलेलं आहे. इथे ते हेल्थ चेकअप करणार आहेत आणि जे स्त्रियांना कॅन्सर होऊ नये म्हणून जी लस असते ती खूप कमी बजेटमध्ये त्यांना इथं करून मिळणार आहे. तर त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी विनंती करते.
आणि याचबरोबर कार्यक्रमाचे आयोजक सोनाली शास्त्री, अंजली चव्हाण यांनी स्टॉल्सला भेट देण्याचं नागरिकांना आवाहन केलं.